नमस्कार. Sanjay Gandhi niradhar Yojana, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना किंवा विधवा महिला पेन्शन योजना आणि तत्सम योजनांच्या लाभार्थ्यांना एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. श्रोत्यांनो, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये आत्तापर्यंत पैसे वाटप झाले आहेत किंवा अनुदान वाटप झाले आहे आणि कोणते तालुके अजून बाकी आहेत या सर्व गोष्टींची, त्याचबरोबर तुम्हाला जर तुम्ही दिव्यांगांच्या लाभासाठी चालवल्या जात असणाऱ्या संजय गांधी निराधार किंवा तत्सम योजनांचा लाभ घेत असाल तर माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेता येईल का, किंवा त्याचबरोबर दिव्यांगांना नमो शेतकरी योजना म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचा लाभ घेता येईल का, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर श्रोत्यांनो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल jaijagat foundation channel. श्रोत्यांनो, याच चॅनलबरोबर आपले एक अधिकृत चॅनल आहे जे म्हणजे ब्रेकिंग न्यूज TV Bharat. श्रोत्यांनो, त्या चॅनलवर सुद्धा अशाच नवनवीन प्रकारच्या बातम्यांचे व्हिडिओ नियमितपणे प्रसारित होत असतात, त्यामुळे तुम्ही त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि आपल्या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल jaijagat foundation या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रोत्यांनो, जर तुम्हाला आम्ही देत असलेले व्हिडिओची माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून या व्हिडिओला किंवा सर्व व्हिडिओंना इतरांपर्यंत पोहोचवायला सुद्धा विसरू नका, कारण तुमचे दिव्यांग मित्र, तुमच्या दिव्यांग नातेवाईकांना, जवळच्या आप्तस्वकीयांना अशा माहितीची गरज असते, त्यामुळे व्हिडिओला सुद्धा शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता पाहूयात की महाराष्ट्रात किती तालुक्यांना अनुदान वाटप झालं आहे आणि किती तालुके असे आहेत ज्यांना अजून अनुदानाचा लाभ मिळाला नाही, किंवा किती गावं असे आहेत ज्या गावातील Sanjay Gandhi niradhar Yojana, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या योजनांचा लाभ मिळाला नाही किंवा मिळणार आहे. तर श्रोत्यांनो, महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आणि 358 तालुके आहेत. त्या तालुक्यांपैकी आमच्या जवळ आलेल्या आकडेवारीनुसार आत्तापर्यंत 272 तालुक्यांना 100% निधी वाटपाचं काम महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. परंतु श्रोत्यांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात येते की बरेच लाभार्थी असे आहेत की त्यांना अजून त्यांच्या तालुक्यामध्ये, त्यांच्या गावामध्ये निधी वाटप झालेला नाही. तर श्रोत्यांनो, कदाचित होऊ शकतं की या लिस्टमध्ये, या यादीमध्ये तुमचा सुद्धा तालुका समाविष्ट असू शकतो. तर त्याच सर्व गोष्टींची माहिती बघत असताना आज आपण काही ठराविक जिल्ह्यांमधील काही ठराविक तालुक्यांची माहिती घेणार आहोत ज्या तालुक्यांमध्ये आतापर्यंत निधी वाटप तर झाला आहे परंतु 100% निधी वाटप झाला नाही. त्यामुळे जर तुम्हाला अजूनही निधी मिळाला नसेल, म्हणजेच जर तुम्हाला अजूनही अनुदान प्राप्त झाले नसेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला कदाचित होऊ शकतं की तुमच्या तालुक्याची माहिती मिळून जाईल आणि तुमचा निधी किंवा अनुदान कधी येणार आहे याविषयी सुद्धा माहिती मिळेल. श्रोत्यांनो, आम्ही देत असलेल्या माहिती अंतर्गत काही श्रोते असे आहेत की जे संपूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत आणि नंतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगतात की आम्हाला या जिल्ह्याविषयीची किंवा या तालुक्यांविषयीची माहिती द्या. श्रोत्यांनो, जसे की मागील काही व्हिडिओमध्ये आम्ही भंडारा, बीड, जालना या जिल्ह्यांची माहिती प्रदान केली होती, तरीसुद्धा त्या व्हिडिओखाली कमेंट्स करून लोकांनी त्याच जिल्ह्याची परत माहिती विचारलेली होती. तर श्रोत्यांनो, सर्वांना विनंती आहे की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून तुमच्या तालुक्याची किंवा तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला मिळत राहील. श्रोत्यांनो, या व्हिडिओमध्ये आजचा पहिला जिल्हा जो निवडला आहे तो आहे नंदुरबार जिल्हा. या जिल्ह्यामधील नंदुरबार तालुका, नवापूर तालुका, शहादा तालुका, त्याचप्रमाणे तळोदा, अक्कलकुवा आणि अक्रणी या 6 तालुक्यांमध्ये अजूनपर्यंत महाराष्ट्र सरकारने जे आहे निधी वाटपाचं काम संपूर्ण केलेलं नाही अशी माहिती मिळत आहे. तर या सर्व तालुक्यांना दिनांक 12/4/2025 या तारखेपर्यंत संपूर्ण 100% निधी वाटप होणार आहे अशी माहिती शासनाकडून आम्हाला मिळत आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील श्रोत्यांनी थोडी वाट पाहून दिनांक 12/4/2025 नंतर एकदा आपले खाते तपासून बघावे की तुम्हाला अनुदान प्राप्त झाले किंवा झाले आहे किंवा नाही याची एकदा शहानिशा किंवा पडताळणी करून घ्यावी. श्रोत्यांनो, माहितीचा पुढील जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत महाराष्ट्र शासनाचे काही प्रमाणामध्ये अनुदान किंवा निधी वाटप बाकी आहे. गडचिरोली जिल्हा या जिल्ह्यातील ज्या तालुक्यांची माहिती आम्ही आज सांगणार आहोत ते तालुके पुढील प्रमाणे आहेत, लक्षपूर्वक ऐका. चामोर्शी, इटापल्ली, त्याचबरोबर अहेरी, देवागंज, कुरखेड आणि गडचिरोली तालुका. तर या तालुक्यांमध्ये महाराष्ट्र सरकार येत्या 11 तारखेपर्यंत, लक्षात घ्या, महाराष्ट्र सरकार येत्या 11/4/2025 पर्यंत संपूर्णपणे निधी वाटप करणार आहे अशी आम्हाला माहिती मिळत आहे. तर गडचिरोलीमधील श्रोत्यांनी मी जे आत्ता तुम्हाला सांगितलेले तालुके आहेत, जसे की एटापल्ली, चामोर्शी, त्याचबरोबर देवाईगंज, कुरखेड अशा सर्व तालुक्यांमध्ये म्हणजेच तुम्हाला जे आहे 10 तारखेपर्यंत, 10 एप्रिल 2025 पर्यंत अनुदान वाटप होणार आहे अशी आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून माहिती मिळत आहे. त्यामुळे तुम्ही जे आहे 10 तारखेनंतर एकदा तुमचे खाते तपासा, बँक अकाउंट तपासा आणि त्याची जी आहे पडताळणी करून घ्या. आता पुढील जिल्हा जो आहे तो जिल्हा आहे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्याच्या श्रोत्यांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. मंडणगड, खेड, दापोली, त्याचबरोबर गुहागर, चिपळूण, त्याचबरोबर संगमेश्वर, लांजा आणि कुठला तालुका आहे हा, राजापूर. हां, तर या जे तालुके आहेत या तालुक्यांच्या श्रोत्यांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. दिनांक 17 एप्रिल 2025 पर्यंत तुम्हाला जो आहे तो संपूर्ण निधी या ठिकाणी प्राप्त होणार आहे. या ठिकाणी मी ज्या जिल्ह्याची माहिती सांगतोय तो जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरीमधील सर्व श्रोत्यांनी लक्षात घ्यायचं आहे, तुम्हाला जर निधी मिळाला नसेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत जे आहे ते 65% निधी वाटपाचं काम केलेलं आहे अशी आम्हाला दिनांक 6 एप्रिल पर्यंत माहिती मिळत आहे. त्यामध्ये दिनांक 6 एप्रिलच्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे आहे 65% निधी वाटपाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. परंतु त्याची डेडलाईन जी आहे ती आहे 17/4/2025, म्हणजे 17 एप्रिल 2025 पर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातील लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार असो किंवा श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना असो किंवा मग ज्या विधवा महिला पेन्शन योजना असो, अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे दिनांक 17 तारखेपर्यंत जो आहे लाभ, अनुदानाचा लाभ जो आहे मिळणार आहे. आता पुढील जिल्हा बघूयात. पुढील जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील लाभार्थ्यांनी जे आहे लक्ष द्यायचं आहे. सिंधुदुर्गमधील वेंगुर्ला, कुडाळ, मालवण, त्याचबरोबर सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली या तालुक्यांमध्ये जे आहे निधी वाटप 8 एप्रिल म्हणजेच 8/4/2025 पर्यंत जे आहे निधी वाटपाचं काम 100% होणार आहे अशी आकडेवारीनुसार आपल्याला माहिती मिळत आहे. हा जो जिल्हा आहे सिंधुदुर्ग, या जिल्ह्यामधील सर्व श्रोत्यांनी लक्षात घ्यायचं आहे.
दिनांक 8 एप्रिल 2025 पर्यंतचा आहे. तुम्हाला Sanjay Gandhi niradhar Yojana, त्याचबरोबर श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना आणि तत्सम योजनांचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. आता आपण बघूया पुढील जिल्हा जो आहे, पुढील जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्याची आपण जी आहे माहिती पाहणार आहोत. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर, धारणी, त्याचबरोबर भातकुली, नांदगाव, चिखलदरा आणि धामणगाव हे जे तालुके आहेत अमरावती जिल्ह्यातील, या सर्व तालुक्यांमध्ये अजून निधी वाटप 100% जो आहे निधी वाटप झालेला नाही आहे अशी आकडेवारीनुसार आमच्याकडे माहिती येत आहे. परंतु दिनांक 10 तारखेपर्यंत, 10/4/2025 पर्यंत या सर्व तालुक्यांमध्ये महाराष्ट्र शासनाकडून निधी वाटपाचं काम जे आहे ते होणार आहे अशी माहिती मिळत आहे. तर श्रोत्यांनो, जर तुम्हाला तुमच्या तालुक्याविषयी, तुमच्या गावाविषयी, तुमच्या जिल्ह्याविषयीची निधी अनुदान वाटपाची माहिती जर हवी असेल तर या व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये जे आहे कमेंट करायला सुद्धा विसरू नका. सर्वप्रथम तुमचे नाव, त्यानंतर तुमच्या गावाचे नाव, तालुक्याचे नाव आणि जिल्ह्याचे नाव, त्यानंतर तुम्ही कोणत्या योजनेविषयी माहिती विचारताय, जसे की श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, Sanjay Gandhi niradhar Yojana किंवा मग नमो शेतकरी योजना, किंवा तुम्ही ज्या योजनेविषयी माहिती विचारू शकता म्हणजे विचारत असाल त्या योजनेविषयीची जी आहे आम्ही माहिती तुम्हाला जे आहे देण्याचा प्रयत्न करू. तर त्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करू शकता आणि तुमच्या तालुक्याची माहिती घेऊ शकता. जर ज्या तालुक्याच्या जास्त कमेंट्स किंवा ज्या जिल्ह्याच्या जास्त कमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचतील त्यांची माहिती आम्ही जी आहे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न करू. तर चला आता आपण बघूया पुढील जिल्हा कुठला आहे आपल्या माहितीच्या यादीमध्ये जो आहे पुढील जिल्हा आहे, तर आपला जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामधील जो आहे बीड तालुका, गेवराई तालुका, त्याचबरोबर आष्टी तालुका, अंबाजोगाई तालुका, केंज तालुका, त्याचबरोबर माजलगाव तालुका, त्याचबरोबर वडवणी तालुका, परळी वैजनाथ तालुका, त्याचबरोबर पाटोडा काय आहे ते, हां जे असेल ते क्षमा करा श्रोत्यांनो, पाटोदा तालुका, हा तर पाटोदा तालुका या सर्व तालुक्यांमध्ये दिनांक 17/4/2025 या कालावधीपर्यंत अनुदान वाटप जे आहे ते होणार आहे, अशी महाराष्ट्र शासनाकडून आम्हाला जे आहे माहिती मिळत आहे. श्रोत्यांनो, तुमच्या शंका असतील, तुमचे प्रश्न असतील, तुमच्या कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर जर अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर तुमच्या माहितीमध्ये किंवा तुम्हाला जर तुमच्या यूट्यूबवरती पाहिजे असतील तर या व्हिडिओला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि महाराष्ट्रातील आपले हे जे अधिकृत चॅनल आहे jaijagat foundation channel, या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. श्रोत्यांनो, या चॅनलचे दुसरे एक ऑफिशियल चॅनलसुद्धा आहे जे ब्रेकिंग न्यूज TV Bharat या नावाने सुद्धा चॅनल आहे. तर त्या चॅनलला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकच्या माध्यमातून जाऊन त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करू शकता. त्या चॅनलवर जे आहे तुम्हाला योजनेसंदर्भात फॉर्म, कोणत्याही योजनेसंदर्भात जे आहे फॉर्म्स कसे भरायचे या सर्व गोष्टींची जी माहिती आहे तुम्हाला त्या चॅनलवर मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, आपल्या माहितीतील पुढील जिल्हा जो आपण ज्या जिल्ह्याची माहिती पाहणार आहोत तो पुढील जिल्हा बघूया. श्रोत्यांनो, जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, यावल, एरंडोल हे जे तालुके आहेत या तालुक्यांमध्ये जे आहे निधी वाटप आतापर्यंत जो आहे 100% निधी वाटप झालेला नाही, परंतु या ठिकाणी दिनांक 21 एप्रिल 2025 पर्यंत निधी वाटप होणार आहे अशी माहिती जी आहे महाराष्ट्र शासनाकडून आमच्यापर्यंत आज दिनांक 6 एप्रिलला पोहोचत आहे. दिनांक 21 तारखेपर्यंत भुसावळ जिल्ह्यामधील यावल, एरंडोल या तालुक्यांमध्ये निधी वाटप होणार आहे. तर जळगाव जिल्ह्यातील जे श्रोते आहेत त्यांनी लक्षात घ्यायचं आहे की दिनांक 21 तारखेपर्यंत या जिल्ह्यांमध्ये जो आहे अनुदान निधी वाटप होणार आहे. श्रोत्यांनो, जळगाव जिल्ह्यातील परोळा, बोदवड, त्याचबरोबर चाळीसगाव या तालुक्यांना दिनांक 17 तारखेपर्यंत निधी वाटप होणार आहे अशी माहिती शासनाकडून आपल्याला मिळत आहे. या 3 तालुक्यांच्या श्रोत्यांना जो आहे तो निधी लवकर मिळणार आहे. कदाचित होऊ शकतं की लोकसंख्या आणि त्याचबरोबर अर्जाची संख्या, लाभार्थ्यांची संख्या या सर्व गोष्टी ज्या आहेत निधी वाटपाच्या कारणामध्ये कारणीभूत ठरतात. त्यामुळे 3 तालुक्यांना जो आहे निधी जळगाव जिल्ह्यामध्ये जास्त लवकर, थोडा लवकर प्राप्त होणार आहे. 4 दिवस अगोदर जो आहे निधी प्राप्त होणार आहे. त्यामुळे या तालुक्यातील श्रोत्यांनी जे आहे ते आपलं खातं 17 तारखेनंतर एकदा तपासून बघायचं आहे आणि त्यानंतर जे आहे त्याची पडताळणी करायची आहे. तर श्रोत्यांनो, तुम्हा सर्वांना जे आहे ती विनंती आहे की तुम्ही जे आहे संपूर्ण व्हिडिओ पाहत चला आणि त्यानंतरच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा की तुमच्या तालुक्याची जी आहे माहिती प्रोव्हाइड करा, कारण काही श्रोते जे आहेत ते संपूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत आणि त्यानंतर जे आहे ते तक्रार करत असतात की आम्हाला आमच्या तालुक्याची माहिती मिळाली नाही. त्यामुळे जे आहे तुम्हाला विनंती आहे की संपूर्ण व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून जे आहे जर त्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याची किंवा तुमच्या तालुक्याची माहिती आली असेल तर ती तुम्हाला प्राप्त होईल आणि त्या हिशोबाने जे आहे ते तुम्ही पुढील पावले उचलू शकता. तर श्रोत्यांनो, आता बघूया आपण जे आहे काही प्रश्न श्रोत्यांचे, काही श्रोत्यांनी प्रश्न विचारले की आम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असू तर आम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळेल का? तर त्या श्रोत्यांसाठी जे आहे सर्व श्रोत्यांसाठी मी उत्तर देतोय. श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niradhar Yojana ही योजना अनुदानित योजना आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना जी आहे ती शेतकऱ्यांना अनुदान प्रोव्हाइड करणारी किंवा अनुदान प्रदान करणारी योजना आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेचा जरी तुम्ही लाभ घेत असाल तरीसुद्धा तुम्हाला जो आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही जी महाराष्ट्रातील योजना आहे या योजनेचा 100% लाभ मिळणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला केंद्र सरकारमार्फत चालवली जाणारी PM किसान योजना या योजनेचा फॉर्म भरून असला किंवा जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ घेत असाल जी केंद्र सरकारमार्फत चालवली जाते तरच तुम्हाला महाराष्ट्रातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचा लाभ घेता येईल. तर याची सर्व श्रोत्यांनी जी आहे नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही जर दिव्यांग व्यक्ती असाल आणि तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला जे आहे दुसरी महाराष्ट्रातील जी अनुदानित योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जे आहे तुम्हाला लाभ घेता येणार नाही. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरता त्या फॉर्ममध्ये एक डिक्लेरेशन फॉर्मॅट असतो की ज्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं असतं की मी महाराष्ट्र शासनाच्या इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेतो किंवा घेत नाही. तर त्यामुळे तुम्ही जर दिव्यांग योजनांचा लाभ घेत असाल, दिव्यांग असाल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जे आहे लाभ घेता येणार नाही. हां, जर तुम्ही यापूर्वी दिव्यांगांनी जे आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला, तुमचं संजय गांधीचं अनुदान मिळत असताना सुद्धा तुम्ही जर फॉर्म भरला आणि तुम्हाला जर पैसे मिळाले असतील तर ते पैसे तुमचे कट होणार नाहीत किंवा ते परत वळवून घेतले जाणार नाहीत. परंतु पुढे भविष्यामध्ये जे आहे एप्रिल महिन्यापासून पुढे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. कारण आमच्याकडे जी माहिती आली आहे त्या माहितीनुसार 15 लाख खाती जे आहे लाडक्या बहिणींची खाती ते महाराष्ट्र सरकारने बंद केलेली आहेत. कारण यामध्ये जे आहे काही दिव्यांग आहेत, काही ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत अशा लोकांचे आहेत, काहींचे उत्पन्न जे आहे 1 लाखाच्या वर आहे असे काही लोक आहेत. म्हणजे जसे सरकारने जे नियम काढले आहेत उलट तपासणीमध्ये त्या नियमांनुसार जे आहेत तुमच्या जे लाडक्या बहिणींची खाती आहेत ती बंद करण्यात आलेली आहेत. तर दिव्यांग मित्रांनी मैत्रिणींनी लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला जर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकता, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला म्हणजेच jaijagat foundation या चॅनलबरोबरच ब्रेकिंग न्यूज भारत TV या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही महत्त्वाची माहिती जी आहे तुमच्या आप्तस्वकीयांशी, तुमच्या मित्रांशी, तुमच्या जवळच्या नातेवाईकांशी ज्यांना अशा माहितीची गरज असते त्यांच्याशी शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन तालुक्यांच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद.